नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये पाहायला मिळत आहे की आकाश वसूला काय झालं हे विचारत असतो. वसू आकाशकडे बघत असते. तिला आठवतं की विशाखाने तिला सांगितलेलं असतं की जेव्हा इरावती गेली तेव्हा त्यात तो गुरफटून गेला होता, डॉक्टरांनी त्याला वाचवलं होतं. विशाखाचं हे बोलणं वसुंधराला आठवतं. त्यानंतर अवनीने सुद्धा सांगितलेलं असतं की त्याच्यानंतर तो पूर्ण गुरफटून गेला होता, तो स्वतःला काहीही बरं वाईट करू शकत होता. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही वसू, तू हे सगळं नाही करू शकत, तू आता गप्पच बस. तेव्हा आकाश तरीसुद्धा तिला विचारतो, तर वसू त्याच्याकडे बघत राहते. इकडे अखिल आणि तनयाची दारू पार्टी चाललेली असते. तनया दारूच्या नशेत फुल असते. ती बाटली उचलते आणि इकडून तिकडून फिरायला लागते. अखिल तिच्या मागे खूप आवाज होईल म्हणून मागे लागलेला असतो. तेव्हा तनया म्हणते की अखिल, तू काय घाबरतोयस, तू का घाबरतोस, मी इथे कोणाच्या बापाला घाबरत नाही. अखिल म्हणतो की अगं हो, माहीत आहे तू कोणाच्या बापाला घाबरत नाहीस, पण प्लीज शांत हो, सगळ्यांचा झोपायचा टाईम झाला आहे, कोणाला आवाज आला तर ते आपल्या रूममध्ये येतील आणि आईला कळालं तर ते आपल्याला सोडणार नाही. तेव्हा तनया म्हणते की काय बोलतोय, सगळेच तुझ्या घरातले असेच आहेत का रे? तेव्हा अखिल म्हणतो की तनया, माझ्या घरातले इतकेही वाईट नाही आहेत. तेव्हा तनया म्हणते की मी वाईट म्हटलंच नाही, तू खूप चांगला आहेस, तुझी आईसुद्धा खूप चांगली आहे. अखिल खूप हसतो. अखिल ती काय काय बोलते हे सगळं ऐकत असतो. तेव्हा तनया म्हणते की अखिल, तू फक्त बघत राहा, मी या घरातली सगळ्यात बेस्ट सून अवॉर्ड कसं जिंकते ते. या घरातली सगळ्यात बेस्ट सुनेचं जर अवॉर्ड कोणाला गेलं तर ते तनया अखिल ठाकूरलाच जाणार. अखिल हे सगळं ऐकत असतो असतो. त्याला तनयाला कंट्रोल करणं खूप अवघड जातो. कसाबसा तो तिला झोपवतो, तरीसुद्धा ती काहीच ऐकत नसते. अखिल खूप मुश्किलीने तिला शांत करतो आणि दारूच्या बाटल्या गोळा करतो. आता तो बाहेर कोण आहे का नाही बघतो बघत असतो आणि हळूच जायचा प्रयत्न करतो. इकडे वसू पुढे त्याने म्हणते की अहो आकाशराव, मी तुम्हाला सांगितलं ना आईची तब्येत बरी नव्हती म्हणून तिने फोन करून घेतला होता, त्यासाठी मी तिकडे गेले होते. पण आकाशला हे पटत नाही. तेव्हा तो म्हणतो की वसुंधरा, तुम्हाला माझ्याशी खरं सांगायचं नसेल तर नस नका सांगू, पण तुम्ही हे जे एक्सक्यूज देताय ते मला पटत नाही आहे आणि मी ते एक्सेप्टसुद्धा करत नाही. मी वाट बघतोय जेव्हा तुम्ही मला स्वतःहून खरं सांगचाल. तेव्हा तो वसुंधराला काही न बोलता तिथून गुड नाईट म्हणतो आणि निघून जातो. वसुंधरा स्वतःशीच खूप ती गिल्टी असते. इकडे अखिल कोणीच बाहेर नाही आहे हे बघताना तो दारूच्या बाटल्या उचलतो आणि बाहेर जायला लागतो. एवढ्यातच तो त्याच्या मोठ्या भावाशी धडक भेटते. तो बाहेर जातो हे बघून तो तिला अडवतो आणि म्हणतो की अरे काय करतोयस तू अखिल ते? तेव्हा अखिल काही नाही, असंच कोण आहे का नाही यासाठी मी बघत बघत उलटा चाललो होतो. त्याच्या भावाला कळतं की इथे नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा तो म्हणतो की बरं ठीक आहे, पण मग तुम्ही या पार्सलमध्ये काय घेतलं आहे, काय मध्येच रात्री स्नॅक्स वगैरे ऑर्डर केल्या का काय? तेव्हा अखिल म्हणतो की हो दादा, प्लीज कोणाला सांगू नको. त्याला कळतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण तो काहीही बोलत नाही. तेवढ्यात तो भाऊ म्हणतो की अरे इथे कुठून वास येतोय का? अखिल मोक मोकळ्यातच नाटक करत असतो की आपल्यालासुद्धा वास येतोय की नाही चेक करत असतो, पण तो सांगतो की नाही अरे दादा, नाही येते वास, मी आलो लगेच. तेव्हा तो म्हणतो की अरे ह्यात ह्यात काय, ह्यातून कसला आवाज येतो? तेव्हा अखिल काहीच नाही म्हणतो, खोकल्याच्या खोकल्याच्या औषधाच्या बाटल्या आहेत, मी फेकून आलो असं म्हणून तो सांगतच असतो की अरे आपल्या घरात डस्टबिन आहे. हे काही न ऐकता अखिल धूम पळत सुटतो आणि त्या बाटल्या फेकायला जातो. त्याच्या भावाला कळत असतं की ते काहीतरी शिजतंय, म्हणून तो म्हणतो की अरे अखिल, तू माझ्यापासून कितीही लपवलंस तरी लक्षात ठेव, मी तुझा मोठा भाऊ आहे, आम्हीसुद्धा असले छक्केपंजे खेळले. तो हसतो आणि तिथून निघून जातो. इकडे वसुंधरा आपल्या रूममध्ये येतो, आकाश झोपलेला असतो. वसुंधरा आकाशकडे बघून म्हणते की अहो मला माफ करा, मी तुम्हाला नाही सांगू शकत, मी अशा स्वतःच्या जाळ्यात अडकली आहे की माझी इच्छा असूनसुद्धा मी तुम्हाला सांगू शकत नाही, प्लीज मला माफ करा, मी तुम्हाला परत तुमच्या जीवाशी खेळू शकत नाही, तुम्हाला मी तुमच्या जीवाच्या धोक्यात टाकणार नाही. तेव्हा ती आकाश हलतो म्हणून ती आपले डोळे पुसते आणि तिकडे बाजूला जाऊन झोपते. सकाळ होते. वसुंधरा चिनूमनूला रेडी करत असते. चिनूमनू तिला विचारत असतात की मी कुठल्या कलरचा पेन घेऊ. या सगळ्यावरून त्यांचं कॉन्व्हर्सेशन चाललेलं असतं. वसुंधरा सगळ्यांना रेडी करत असते, पण तिचा चेहरा पडलेला असतो. हे बघून बनीला कळतं की आपली आई नाराज आहे. त्या दोघी पुढे गेल्यानंतर बनी आईजवळ जातो आणि म्हणतो की आई तू का नाराज आहेस, तुला कोणी काही बोललं का, तुझं आणि बाबांमध्ये भांडण झालं का? तेव्हा वसुंधरा नाही म्हणते. तेव्हा बनी म्हणतो की मग जयश्री काकू तुझ्यावर चिडल्या का? तेव्हा वसुंधरा मा म्हणते नाही बाळा, तू माझी एवढी काळजी करू नकोस, तू जा खाली असं म्हणून ती बनीला खाली पाठवते. तिकडे सगळेजण जेव नाश्ता करत असतात. जयश्री विचारते की अरे अखिल, तनया का नाही आली अजून? तेव्हा अखिल म्हणतो की अगं येईलच ती, इतका ती यायला लागली आहे. इकडे तनया आपल्या छोट्या कपड्यांवर उठते आणि बाहेर आल्यानंतर म्हणते की अगं मम्मा माझी बेटी कुठं आहे? हे ऐकल्यानंतर अखिलला कळतं की तनयाला काही अजून शुद्ध आलेली नाही. जसा तो तिचा आवाज ऐकतो तसा तो पळत जातो आणि म्हणतो की मी आलो असं म्हणून तो तिला तिथे चढवतो आणि सगळ्यांपासून येण्यापासून वाचवून तिला रूममध्ये नेतो. तो तिला तिकडे रूममध्ये नेतो. आकाश आपला आवरून खाली येतो आणि आपण एक महत्त्वाचं डील क्रॅक करणार आहोत आणि आपल्या बिझनेसला बिझनेसला सुरुवात होणार आहे हे तो घरात सांगतो. तेव्हा जयश्री म्हणते की आकाश सगळं नीट तर होईल ना रे? तेव्हा आकाश म्हणतो की हो आई, सगळं नीट होईल. हां, जयश्री आकाशला सगळ्या परिस्थितींची जाणीव करून देत असते. ती म्हणते की आकाश सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, आपण घर घाण ठेवलं आहे आणि ह्या बांधकामाचा सुद्धा खर्च आहे. हे ऐकून जयश्रीचा नवरा म्हणते अगं तू काय विचार करतेस आणि बघा कोण बोलते ते. जयश्री म्हणते की अहो तसं नाही, पण काळजी वाटते म्हणून म्हणते. आकाशसुद्धा आपल्या आईला समजवतो. इकडे काही माणसं येतात आणि ते आकाश ठाकूरचं घर हेच आहे का हे विचारत असतात. तेव्हा आकाश समोर जातो, तेव्हा म्हणतो की हां बोला, मीच आहे. आकाश त्यांच्यासमोर जातो आणि म्हणतो की हो मीच आहे, बोला काय झालं. तेव्हा ते सांगतात की तुमच्यावर एक जिथे बांधकाम करतायत ते ॲग्रिकल्चरल लँड आहे, तुम्ही इलिगल ठिकाणी तुमचं बांधकाम चालू केलं आहे. आकाश म्हणतो की अहो पण हे कसं शक्य आहे, ती आम्ही जागा लिगली विकत घेतली, त्याच्याकडे आमचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. त्यानंतर ते म्हणतात की अहो हे सगळं खरं आहे, तुम्हाला कोणीतरी फसवलं आहे आणि इलिगल कामं थांबवणं हा आमचं काम आहे. हे जेव्हा सगळ्यांसमोर येतं तेव्हा आकाश म्हणतो की थांबा, मी माझे डॉक्युमेंट्स आणते, दोन मिनटात सगळं क्लिअर होऊन जाईल. ते डॉक्युमेंट आणायला आत जातात तेव्हा आकाशचे वडील म्हणतात की अरे आकाश हे सगळं काय चाललं आहे, थांबव हे सगळं, आपण आपलं राहतं घर घाण ठेवलं आहे, सांग यांना. आकाश म्हणतो की बाबा पॅनिक होऊ नका, थांबा मी बघतो काय झालं ते. इकडे हे सगळं चालू असताना आकाशच्या वडिलांना एकदम छाती दुखायला लागतं, ते खूप पॅनिक होतात. सगळेजण त्यांना शांत करण्यासाठी खुर्चीवर बसवतात. तेव्हा सगळेजण डॉक्युमेंट आणायला गेल्यानंतर जयश्री वसूकडे बघते आणि तिला आठवतं की आपल्याला पूजेला बसायचं असूनसुद्धा आकाशच्या हट्टासाठी ते दोघं पूजेला बसले होते. सगळं इकडे इकडे पराक्रम चालू असताना सुद्धा जयश्रीला वसूवर राग काढायचा होता. ती म्हणते की झालं तुझ्या मनाचं समाधान, अख्खं घर तू गिळून खाणार आहेस. आकाश कळालं ना, स्वतःच्या आईला डावलून तुला तुझ्या बायकोसोबत पूजा करायची होती, ही अपशकुनी मुलगी आहे, हिच्यामुळे सगळं होतं. हे सगळं चालू असताना इथेच पुन्हा कर्तव्य ह्याचा भाग संपतो आणि आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे की त्याचे वडील त्यांना कळवळून सांगत असतात की अहो हे खोटं आहे, आम्ही सगळी जमीन विकत घेतली आहे. त्यानंतर ते सुद्धा सांगतात की हे ॲग्रिकल्चर लँड आहे, ते बांधकाम इलिगलच आहे. जेव्हा त्यांना खरं कळतं तेव्हा त्यांना अचानक अटॅक येतो. आता पुढं काय होतं हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.